एका बाजूला राम मंदिरात होणारा प्रतिष्ठापना सोहळा काही दिवसांवर आलाय आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या चर्चा होत आहेत, ज्यांना वादाची किनार मिळते. आधी श्रीराम शाकाहारी की मांसाहारी हा वाद झाला, त्यानंतर शंकराचार्यांची उपस्थिती, राम मंदिराचं ठिकाण यावरून झालेले वाद चर्चेत आले. पण आता एक नवीन चर्चा पुढे येते, रामायणाचे व्हर्जन्स म्हणजेच रूपांतरांमध्ये रामायणाबद्दल नेमकं काय लिहिलंय याची. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ लेखक bhalchandra nemade यांनी या संदर्भात केलेले एक वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरलंय. जळगावमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना bhalchandra nemade म्हणाले, आसाममधल्या करवी लोकांच्या रामायणात सीता मुख्य पात्र आहे. ती रामाला आज्ञा करते, प्रसंगी तुला अक्कल नाही का असं म्हणत त्याला शिव्याही घालते. श्रीरामाचं बदलत गेलेलं रूप अनेक रामायणात नमूद आहे. वाल्मिकींच्या काळातलं रूप आपल्याला आता दिसतं. काही ठिकाणी राम आणि सीता बहीण भाऊ आहेत, तर काही ठिकाणी सीता रावणाची मुलगी आहे असे अनेक उल्लेख आहेत. चंगेज खानालाही रामायण आवडत होतं. ब्रिटिश संग्रहालयात ते मी पाहिलं आहे. त्याच्यातला राम वेगळा आहे, कंबोडियातला राम वेगळा आहे, जैन रामायणातला राम वेगळा आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर रामायणाची वेगवेगळी रूपांतरं आणि त्याच्यात श्रीरामांचं आणि रामकथेचं रूप काय आहे ही गोष्ट चर्चेत आली. पण jain ramayana, karbi ramayan, महाराष्ट्रातलं अंकुश पुराण ही रामायणाची रूपांतरं आहेत तरी काय, त्यात नेमकं काय लिहिलंय पाहूयात या व्हिडिओमधून. ढोबळमानानं रामायणाची 300 रूपांतरं असल्याचं सांगण्यात येतं. ही 300 रूपांतरं ठिकाणं, भाषा, संस्कृती किंवा अगदी धार्मिक श्रद्धा यामुळे लिहिली गेली आहेत आणि बदलत सुद्धा गेली आहेत. पण रामकथेचं मुख्य किंवा प्रमाण स्वरूप म्हणून बघितलं जातं ते वाल्मिकी रामायणाकडे. वाल्मिकी ऋषींनी लिहिलेल्या या रामायणात 24,000 श्लोक आहेत, जे बालकांड, अयोध्याकांड, सुंदरकांड अशा 7 कांडांमधून सांगण्यात आले आहेत. संस्कृत भाषेत लिहिलेलं वाल्मिकी रामायण हे श्रीरामांच्या जन्मापासून ते श्रीरामांच्या राज्याभिषेकानंतर अखेरपर्यंतचं महाकाव्य आहे. वाल्मिकी रामायणात लिहिलेल्या कथा, रूप आणि पात्रांबद्दलची माहिती आजही प्रमाण मानली जाते. वेगवेगळ्या भाषांमध्ये रामायणाचं भाषांतर करतानाही ते वाल्मिकी रामायणाचा आधार घेऊनच केलं गेलं आहे. रामायणाचं दुसरं परिचित रूप म्हणजे संत तुलसीदास यांनी लिहिलेलं रामचरितमानस. वाल्मिकी ऋषींनी संस्कृत भाषेत रामायण लिहिलं होतं, त्यामुळं ते सामान्य लोकांना वाचता येत नव्हतं. म्हणून संत तुलसीदास यांनी अवधी भाषेत रामायणाचं रूपांतर केलं, जे रामचरितमानस म्हणून ओळखलं जातं. पण वाल्मिकी रामायण आणि रामचरितमानसमध्ये काही फरक असल्याचंही सांगण्यात येतं. काही लेखांच्या आणि भाषांतराच्या आधारे असं सांगण्यात येतं की वाल्मिकी रामायणात श्रीरामांचं वर्णन हे मर्यादा पुरुषोत्तम म्हणून केलं आहे, ज्यात श्रीराम हे राजपुत्र म्हणून जन्माला येतात आणि एक एक गुण मिळवत अजिंक्य होतात.
तर रामचरित मानसमध्ये श्रीरामांचं वर्णनच विष्णू अवतार म्हणून करण्यात आले. देवत्व प्राप्त झाल्यामुळे त्यांना कुठलीही गोष्ट अवघड नसते. इतकंच नाही तर लक्ष्मण रेषेचा प्रसंग वाल्मिकी रामायणात नाही तर रामचरित मानसमध्ये आढळतो. हनुमानांचं दोन्ही ग्रंथांमधलं चित्रण वेगळं आहे. सीतेच्या अपहरणाबाबत वेगवेगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत, असंही वाल्मिकी रामायण आणि रामचरित मानसबद्दल सांगण्यात येतं. भारतात सगळ्यात जास्त लोकप्रियता रामचरित मानसलाच आहे. रामायणाबद्दलच्या सिरियल, सिरीज यामध्येही रामचरित मानसचा संदर्भ घेण्यात आलेला आहे. त्यात अवधी ही हिंदीचीच बोलीभाषा असल्यानं रामचरित मानस मोठ्या प्रमाणावर वाचलंही जातं. या झाल्या सर्व परिचित किंवा लोकप्रिय रामकथा. पण भालचंद्र नेमाडेंनी उल्लेख केलेलं करवी लोकांचं रामायण काय होतं? तर आसामच्या डोंगराळ भागात करबी किंवा करवी लोक राहतात. या करबी लोकांचं मूळ त्रेतायुगात सापडतं अशी मान्यता आहे. करबी रामायणाला आसामी भाषेत छाबीन आलून असं म्हणतात. करबी रामायणात सीतेचे पिता जनक राजा यांचं कुटुंब शेतीप्रधान दाखवलं आहे. यात स्वयंवराआधी स्वतः सीताच शेतातलं धनुष्य उचलते आणि मग शेतीची कामं पूर्ण करते. श्रीराम आणि सीतेचं लग्न झाल्यावर दोघंही जनक राजाची राजधानी मिथिला इथंच राहतात. श्रीराम जनक राजाचे घर जावई होऊन लक्ष्मणासोबत शेती समृद्ध करण्यात मोलाचा वाटा उचलतात. तिथल्या लोकांचं राक्षसांपासून रक्षण करतात अशी श्रद्धा आहे. करबी रामायणात श्रीराम हेच मुख्य पात्र असलं तरी करबी परंपरांनुसार त्यात सीतेचं महत्त्व जास्त अधोरेखित केलंय. यात रावणाला 10 नाहीत तर 12 मस्तक आहेत आणि पात्रांची नावंही राम, लोखोन, सिंता आणि राबोन अशी लिहिण्यात आली आहेत. छाबीन आलूंचा मूळ गाभा हा वाल्मिकी रामायणच आहे. जसं आसाममध्ये karbi ramayan लोकप्रिय आहे, तसंच दक्षिणेत kamba ramayan किंवा राम अवतारम लोकप्रिय आहे, जे थोर तमिळ कवी कंबन यांनी 12व्या शतकात लिहिलं आहे. यातही वाल्मिकी रामायणापेक्षा थोडे वेगळे संदर्भ आढळतात. कंब रामायणात श्रीराम सीतेच्या महालातून जात असताना दोघांची नजरानजर होते आणि ते दोघे प्रेमात पडतात. हनुमानाला आपल्या शक्तींची जाणीव जटायूचा भाऊ संपाती किंवा संबाधीमुळे होते. तमिळ भाषेतलं रामायण असलं तरी यात श्रीरामांनी रामेश्वरमला शिवलिंगाची पूजा केल्याचा उल्लेख आढळत नाही आणि कंब रामायणानुसार रामसेतू हा फक्त 3 दिवसात बांधून झाला होता. इतर रामायणांपेक्षा कंब रामायणात श्रीरामांचे भाऊ भरताची भूमिका, भावना प्रबळपणे दाखवण्यात आल्या आहेत. यात लिहिल्यानुसार श्रीराम वनवासातून परत येणार नाहीत असा समज करून भरत स्वतःला चितेत झोकून देणार होते, पण हनुमान योग्य वेळी पोहोचल्यानं तसं घडलं नाही. महाराष्ट्रात संत एकनाथांनी लिहिलेलं भावार्थ रामायण जसं प्रसिद्ध आहे, तसंच 17व्या शतकात रचण्यात आलेलं अंकुश पुराण हे लोककाव्यही महत्वाचं आहे. लक्ष शिवदास नावाच्या एका कवीनं रामायणाच्या उत्तरकांडावरून हे काव्य लिहिलं होतं, ज्यातल्या ओव्या जात्यावर दळण दळताना गायल्या जायच्या. या काव्यात मुख्य पात्र होतं सीता आणि श्रीराम अयोध्येत परतल्यानंतर कैकेयीच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा वनवास भोगावा लागल्यानं सीतेची दुःखाची भावना.
सीतेला सहन कराव्या लागलेल्या अडचणी, तिच्या विरोधात घडलेल्या गोष्टी यातून एका स्त्रीच्या भावना मांडण्याचा प्रयत्न यातून केला गेला. इतर रामकथांप्रमाणे यात रावणाचा जीव त्याच्या नाभी प्रदेशात नसून डाव्या पायाच्या अंगठ्यात आहे असं सीतेनं सांगितल्याचं वर्णन आहे, ज्याला जटायू आणि रावणाच्या संभाषणाचा संदर्भही आहे. विशेष म्हणजे हा पायाच्या अंगठ्यात जीव असल्याचा संदर्भ तिबेटी आणि खोतानी रामायणातही आढळतो. bhalchandra nemade यांनी बोलताना जैन रामायणाचाही उल्लेख केला होता. जैन धर्मात रामकथेचे अनेक संदर्भ आढळतात, ज्यात आचार्य विमल सुरी यांनी लिहिलेलं पौमचर्या किंवा पद्मचरित्र jain ramayan म्हणून प्रसिद्ध आहे. यात वाल्मिकी रामायणापेक्षा वेगळा आढळणारा संदर्भ म्हणजे रावणाचा वध हा श्रीरामांनी नाही तर लक्ष्मणानं केला, कारण श्रीराम अहिंसेचं तत्व पाळत होते. श्रीरामांसोबत जी वानरसेना होती ती वानरांची नव्हती तर साध्या सैनिकांची होती, ज्यांच्या ध्वजावर प्रतीक म्हणून वानराचं चिन्ह होतं. थोडक्यात जैन धर्माच्या सिद्धांतांचा संदर्भ देऊन जैन रामायणात रामकथा सांगण्यात आली आहे. जैन रामायणाच्या संघदास यांनी केलेल्या रूपांतरात सीता ही रावणाची मुलगी असल्याची नोंद आहे. फक्त भारताबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक प्रमुख भाषेत, राज्यात रामायणाचं आपल्याकडच्या प्रथा आणि परंपरांनुसार रूपांतर झालेलं आहे, जे लोककथांच्या आणि दैवकथांच्या रूपानं लोकांमध्ये रुजलंय. पण रामकथांचं हे व्यापक रूप भारतापुरतंच मर्यादित नाही, तर भारताबाहेर विशेषतः पूर्व आशियामध्येही रामायणाची वेगवेगळी रूपांतरं चर्चेत असतात. या भागावर असलेला बौद्ध धर्माचा प्रभाव या कथांमधून दिसतो. जातक कथांमध्ये लिहिल्यानुसार श्रीराम आपले वडील राजा दशरथ यांच्या आज्ञेनुसार बोधिसत्वाच्या मार्गावर वनवासात गेले होते. हाच धागा पकडून म्यानमारमधली रामकथा सांगितली जाते, जिला यमायण असं म्हणतात. यात सगळ्या गोष्टी वाल्मिकी रामायणाप्रमाणेच घडत असल्या तरी श्रीरामांचं नाव यम, सीतेचं नाव थिडा आणि रावणाचं नाव यवन असं लिहिण्यात आलंय. यातल्या घडामोडीही म्यानमारमधल्या ठिकाणांनुसारच घडतात. म्यानमारसोबतच कंबोडिया, चीन, मलेशिया, थायलंड, इंडोनेशिया, लाओस या देशांमधल्या रामकथाही चर्चेचा विषय ठरतात. श्रीलंकेतही जानकी हरण नावानं ramayan प्रसिद्ध आहे, जे सिंहलद्वीपचे राजे कुमारदास यांनी लिहिलं होतं असं मानलं जातं. विशेष गोष्ट म्हणजे जानकी हरणमध्ये रावणाला हिरो दाखवण्यात आलेलं नाही. जसं कथन वाल्मिकी रामायणात केलेलं आहे तसंच जानकी हरणातही. एकूण 300 रूपांतरांपैकी ही रामायणाची काही प्रमुख रूपांतर आहेत. या व्यतिरिक्तही अनेक ठिकाणी अनेक कथा प्रकार सांगितले जातात. यावरून होणारे वादही नवे नाहीत. प्रसिद्ध कवी आणि विद्वान अशी ओळख असणारे A.K. Ramanujam यांनी 1987 मध्ये एक निबंध सादर केला होता, 300 Ramayanaचा, ज्यात रामायणाच्या काही प्रमुख रूपांतरांबद्दल भाष्य करण्यात आलं होतं, ज्यावरून 2008 आणि 2011 मध्ये वाद झाला आणि नंतर हा निबंध दिल्ली युनिव्हर्सिटीनं आपल्या अभ्यासक्रमातून वगळला होता. पण वेगवेगळ्या रूपांतरांमध्ये असलेल्या मान्यता, त्यावरून होणारे वाद या गोष्टी एका बाजूला ठेवल्या तरी एक गोष्ट लक्षात येते की श्रीराम, सीता, लक्ष्मण हे प्रत्येक संस्कृतीत, भागात मिसळले आहेत, त्या त्या ठिकाणचं, संस्कृतीचं आणि लोकांचं श्रद्धास्थान बनून. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.